काय बिचाऱ्याच्या मागे लागले पहा ना. सोन्याच्या कांबीसारखा मुलगा, पण अगदी चिपाड झालंय त्यांचं. तुला म्हटलं जरा मंगळवार शुक्रवार कर. आपली कुलदेवी आहे रेणुका. रोज पूजा करून जात जा दवाखान्यात. पण छे, तुला मुळी ऐकायचंच नाहीये. सासूबाईंनी डोळ्याला पदर लावला. पुढ्यातलं जेवण सुनीताच्या घशाखाली उतरेना. रोज रोज या असं का करतात? तिला तर लग्न झाल्यापासून त्या देवीचा धाक वाटला होता. आमंत्रण पत्रिकेवर ती होती. घरात देवाऱ्यावर भली थोरली तिची फ्रेममध्ये. सासूबाईंच्या खोलीत ती होती आणि हॉलमध्ये एका मॉडर्न पेंटिंगमध्येही तीच होती. मोठ्या डोळ्यांनी रोखून पाहणारी, ग्रास घेऊ पाहणाऱ्यांनी ओठांची, तीच धाक घालणारी. लग्नानंतर सासूबाई, आज्जे सासूबाई मुद्दाम तिला माहूरला घेऊन गेल्या होत्या. तिला आणि उदयला. कुलदेवीच्या दर्शनाला नव्या नवरीला न्यायचं म्हणून जय्यत तयारी केली होती. सुनीताला मात्र तो रखरखीत परिसर, उदासवाना डोंगर आणि देवीचा प्रसाद म्हणून मिळणारा तिचा उष्टा तांबूळ काही म्हणता काही भावलं नव्हतं. स्पर्शूनच गेलं नव्हतं.